लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर आमदार निलेश लंके यांनी गुरुवारी पहिल्यांदाच तालुक्यातील विविध गावांचा दौरा केला. आपण कोणताही राजकीय हेतू डोक्यामध्ये ठेवून आलो नाही. या भागामध्ये चालू असलेल्या सप्ताहाच्या निमित्ताने आणि सांत्वनपर भेटीसाठी आलो आहे. निवडणुकीचं चित्र क्षणाक्षणाला बदलत असतं. देखेंगे आगे आगे होता है क्या, असं आमदार लंके म्हणाले. आपण जनसामान्यांच्या गाठीभेटी घेत असताना लोकभावना काय आहेत हे जाणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेऊ. खरा खेळाडू नेहमी स्पर्धेच्या तयारीमध्ये असतो. मी तर खेळाडूच आहे. काही लोक निवडणूक आल्यानंतर 5 वर्षातून भेटायला येतात, मी त्यातला थोडाच आहे, असा सवाल त्यांनी उपस्थित केला. सतत जनतेमध्ये राहणारा, त्यांच्या दुःखसुखामध्ये सामील होऊन सहकार्य करणारा लोकहृदयातील कार्यकर्ता म्हणून आपली ओळख आहे आणि हेच आपलं भांडवल आहे, असंही त्यांनी नमूद केलं. आमदार लंके यांनी शेवगाव शहरासह तालुक्यातील अमरापूर, आखेगाव, थाटेवाडगाव, ढोरजळगाव, भातकुडगाव, भायगाव, जोहरापूर आदी गावांना भेटी देऊन संवाद साधला. शेवगाव शहरामधील आखेगाव रस्त्यावरील स्वर्गीय गोपीनाथ मुंडे, संत गाडगेबाबा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं पूजन करत अभिवादन केलं. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्याचं पूजन करून ते लोकसहभागातून सुरू असलेल्या शिवस्मारकास भेट देऊन त्यांनी माहिती घेतली.
मी आज काही सांत्वनपर भेटी असू, काही आमच्या सप्ताहाच्या कार्यक्रमाच्या भेटी असू, त्या निमित्ताने या ठिकाणचं गणरायाच्या मंदिरात येऊन सिद्धिविनायकाला प्रार्थना केली की आमच्या सर्व मायबाप जनतेला, शेतकरी बांधवाला सुखी समाधानी ठेवू. त्या ठिकाणी गाडगेबाबांच्या पुतळ्याला हार घातला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रपुरुषांच्या त्या ठिकाणी हार घालून आज या ठिकाणी प्रत्येकाच्या गाठीभेटी चालू आहे. कुठलीही गोष्ट करीत असताना राजकीय हेतू डोक्यात ठेवून करायची नसतो. आज काही सांत्वनपर भेटी होत्या, काही कार्यक्रमांना भेटी होत्या, याचा आणि राजकारणाचा कुठला काही संबंध येत नाही तसा. निवडणूक हे दिवसाला बदलत असतं, क्षणाला निवडणुकीचे चित्र बदलत असतं, त्यामुळे वेळ काळ ठरण काय व्हायचं आहे, आगे क्या क्या होता है आप सब लोग देखेंगे.
लोकसभा निवडणूक लढवणार का?
आणि बघू आता काय या जनतेच्या मनात काय आहे. मी आज वास्तविक पाहता प्रत्येक ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही पाहिलं असेल या ठिकाणी कुठला राजकीय नेता तुम्हाला दिसणार नाही, पण आमचे सर्वसामान्य तळातले कार्यकर्ते या ठिकाणी पाहायला मिळतात, आमचे शेतकरी लोक पाहायला मिळतात, आमचे काही कॉलेजला जाणारे मुलं पाहायला मिळतात. म्हणजे या सगळ्या थरातील लोकांचा कौल काय, ही जनभावना काय, ही समजून घेऊन निर्णय घेणार आहे पुढं.
तुम्ही 2 वर्षापूर्वीपासून लोकसभेची तयारी करता. तुम्ही यापूर्वी पातळीच्या रस्त्यासाठी आंदोलन केले होते, त्याची तयारी म्हणून काय म्हणता तुम्ही?
नाही, मी कुठल्या निवडणुकीची अशी निवडणूक आली म्हणून तयारी करीत नाही. जो खेळाडू असतो जो खरा खेळाडू असतो ना ते नेहमी स्पर्धेची तयारी करीत असतो. तसा मी एक खेळाडू आहे, त्यामुळे माझी नेहमी तयारी चालू असते. अशी कुठली निवडणूक जवळ आली आणि म्हणून असं भूछत्रासारखं नाही उगायचं. काही लोक निवडणूक आल्यानंतर 5 वर्षातून एकदा लोकांना भेटतात, पण मी त्यातला थोडा आहे. माझा मुलगा 5 वर्ष लोकांना खेटार दाखवायचे, त्याच्यातला थोडा आहे मी. मी लोकांच्या हृदयावर राज्य करणारा माणूस आहे. निवडणूक असू नसू आपल्या गोरगरीब जनतेत राहायचं.
विद्यमान खासदार म्हणतात की आम्ही मोठ्या प्रमाणात विकास केला आहे, डोळ्यासमोर विकास आहे, असा विकास तुम्हाला दिसतो का?
कसं असतं, मी एक छोटा कार्यकर्ता आहे, त्यामुळं छोट्या माणसाने मोठ्या माणसाबद्दल न बोललेलं बरं.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी संदीप देहाडराय, शेवगाव.